वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणरायाची प्रार्थना करून आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. गणेशोत्सव सुरू आहे. कोणाचे गणपती 5 दिवसाचे ते विसर्जन झाले, त्यानंतर वामन द्वादशीचे गणपती विसर्जन झाले आणि आता अनंत चतुर्दशीचे गणपती विसर्जित होणार आहेत. जेव्हा गणपती उत्सव चालू होतो तेव्हा प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने गणपतीसाठी छोटंसं घर बनवत असतो. अर्थातच मखर किंवा त्याला डेकोरेशन आपण म्हणतो, तर ते बनवत असतो. आणि काही जण जे ज्या माणसांच्यात कलागुण अंगी आहेत तर ते गणपतीसाठी असं चलचित्र बनवत असतात किंवा गणपती जेव्हा येतो तेव्हा चलचित्र देखावा बनवत असतात. तर काही एका महत्त्वाच्या विषयांवर भाष्य करणारे हे चलचित्र असतात, सामाजिक संदेश देणारे हे चलचित्र असतात. तसंच एक चलचित्र आज आपल्या मित्राने बनवलेलं आहे. जयगडमधील सडेवाडीमधील विनय मेस्त्री हा आपला मित्र आहे. तर त्याने देखील स्त्रीवर जो अन्याय होतोय तर त्यावर भाष्य करणारं एक चलचित्र बनवलं आहे, सादर केलं आहे. तर आपण आज तिथे जयगडला जाऊया आणि ते चलचित्र बघूया आणि त्यासंबंधी विनयकडून माहिती जाणून घेऊया. तर आता आपण आहोत जयगड गावातील सडेवाडीत आणि आपल्यासोबत आहेत आपले मित्र विनय मेस्त्री. तर दरवर्षी नवनवीन चलचित्र ते बनवत असतात जेव्हा गणपती आगमन होतं तेव्हा. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया या चलचित्रांविषयी.
नमस्कार, मी विनय चंद्रकांत मेस्त्री, जयगड साडेवाडीमध्ये राहतो. गेली खूप वर्ष आम्ही 22 वर्ष चलचित्र देखावा सादर करत आहोत. या वर्षी आम्ही स्त्रीचा सन्मान आपली जबाबदारी डेकोरेशन सादर केलेलं आहे. ह्या म्हणजे आता काही महिन्यापूर्वीपासून स्त्रीवर अत्याचार खूपच वाढत चाललेला आहे. त्यासाठी काहीतरी कठोर कायदा निघावा हा संदेश मी देण्याचा प्रयत्न करत होतो. शिवाजी महाराजांच्या काळात परस्त्री माते सन्मान असे मानत होते आणि कोणी अत्याचार करत होते तर त्यांना चौरंगा ही शिक्षा करत होते, त्यांचे हातपाय कलम करत होते. असा मी शिवाजी महाराजांचा एक संदेश देण्याचा एक प्रयत्न केला. स्त्रियांवरून मानसिकता बदलावी असा मी हा संदेश पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
सुस्वागतम. श्री गणेश भक्तांचे मेस्त्री परिवारातर्फे सहर्ष स्वागत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही चलचित्र देखावा सादर करीत आहोत. या वर्षीचा देखावा स्त्रीचा सन्मान आपली जबाबदारी.
गणपतीच्या या पवित्र उत्सवात केवळ भक्ती नाही तर सामाजिक जबाबदारीचा विचार करूया. आज आपण एका अत्यंत गंभीर विषयाकडे लक्ष वेधून घेणार आहोत. गणपती बाप्पा हा सत्य, न्याय आणि धर्माचा प्रतीक आहे. परंतु आजकालच्या जगात देवळात सुद्धा अन्याय आणि अमानुष्य कृत्य घडत आहे. लग्न म्हणजे दोन व्यक्तींची सहमती. जर एखादी मुलगी लग्नाला नकार देते तर तिच्या निर्णयाचा आदर झाला पाहिजे. पण दुर्दैवाने काही लोक या नकाराला आपला अहंकाराचा प्रश्न बनवतात आणि त्या मुलीला बलात्काराचा बळी बनवतात. हे अत्यंत घृणास्पद आहे. डॉक्टर हेच ते डॉक्टर आहेत जे रुग्णांचे प्राण वाचवतात. परंतु आज आपल्या समाजात असा काळ आला आहे की ज्यांच्या हातात आपलं जीवन सुरक्षित आहे तेच डॉक्टर असुरक्षित आहेत. बालपण, निरागसता, हसत खेळत वाढणारं वय, पण काही निर्दयी लोकांच्या हातात या निरागसतेचा विनाश होतो. लहान मुलींवर होणारे अत्याचार आणि बलात्कार हा समाजाच्या काळजात ओरखडा उठवणारा विषय आहे. समाजातील ही घाण दूर करण्यासाठी कठोर कायदे, योग्य शिक्षण आणि लोकांच्या मनातील संवेदनशीलता जागृत करणे अत्यंत गरजेचे आहे. या घटना थांबवायला हव्यात आणि यासाठी समाजाने एकत्र येऊन आवाज उठवायला हवा. आपल्या हातात एकच शस्त्र आहे, तो म्हणजे न्यायासाठीचा आवाज. श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात
सरकार, हा रांझाचा पाटील बलात्काराचा गुन्हा शाबित झालेला आहे.
बलात्कार केल्याबद्दल याचा चौरंगा करा, हातपाय कलम करा या. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर चला, गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊन वंदन करूया. शिवरायांचे राज्य पुन्हा घडवूया. स्त्रियांना सक्षम आणि मुलांवर संस्कार घडवूया. स्त्रियांना सन्मान मिळवून देऊया. बोला गणपती बाप्पा मोरया.
तर आताच आपण एक सुंदर चलचित्र पाहिलं विनय मिस्त्री आणि त्याच्या संपूर्ण परिवारांनी तर एक छान चलचित्र हे सादर केलेलं आहे की स्त्रियांवर होणारा अत्याचार हा कुठेतरी थांबला पाहिजे. स्त्रियांच्या बाबतीत जी पुरुषांची जी मानसिकता आहे ती कुठेतरी बदलली पाहिजे. स्त्रीने प्रत्येक वेळेला अन्याय का सहन करायचा? जेव्हा स्त्रीवर अत्याचार होतो किंवा तिची निर्घृण हत्या होते तर तेव्हा संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होतं, संपूर्ण परिवार विखुरला जातो. तर अशा पद्धतीचं घाणेरडं कृत्य करणाऱ्यांनी हे कुठेतरी थांबलं पाहिजे. किंवा शिवाजी महाराजांच्या काळात चौरंगा ही शिक्षा होती की समोरच्याचे हातपाय कलम करून टाकायचे. तर अशा कुठेतरी कठोर शिक्षा ह्या अन्याय करणाऱ्यांना झाल्या पाहिजेत. विनय मेस्त्री आणि त्याचा परिवार 22 वर्ष अखंडपणे नवनवीन चलचित्र आपल्यासमोर सादर करत आहेत. मी तर पहिल्यांदाच गेलो, थोडासा उशीर हा व्हिडिओ तुमच्यासमोर मी प्रेझेंट करतोय, कारण मी त्याच्याकडे उशिरा पोचलो, कारण लवकर पोचायला हवं होतं. पण असो, पुढच्या वर्षीपासून आपण त्याचे चलचित्र नक्कीच तुमच्यासमोर आणू. काही जणांनी हा चलचित्र पाहिला देखील असेल, पण अत्यंत बोलकं चलचित्र आहे. खरंच कुठेतरी एक सामाजिक ज्या विघातक प्रवृत्ती आहेत, ज्या घाणेरड्या वृत्ती आहेत, तर त्या बदलल्या पाहिजेत किंवा त्यांचा समूळ नायनाट झाला पाहिजे. गणपती बाप्पा विघ्नहर्त्याच्या चरणी आपण हीच प्रार्थना करूया की हे विघ्नहर्त्या, हे संपूर्ण जे हे जगात काही चाललंय, जे वाईट कृत्य चाललेत, तर ती थांबव, त्याचं हरण कर. तुझ्या जेव्हा गणपतीचं आपण गणपतीचं विसर्जन करतो तेव्हा कुठेतरी ज्या ज्या घाणेरड्या प्रवृत्ती आहेत त्याचं देखील विसर्जन झालं पाहिजे. प्रत्येकाने आपल्या जी मानसिकता आहे तर ती बदलली पाहिजे. आपल्या सुंदर माझं कोकण परिवारातर्फे विनय मिस्त्री आणि त्यांच्या परिवाराला आपण पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊया, कारण एक छान काम ते करतायत, एक सामाजिक काम जे प्रत्येकाने केलं पाहिजे असं ते करतायत. कारण हे चलचित्र बनवणं तेवढंसं सोपं नाही, त्यासाठी खूप मेहनत लागते.
तसं त्यांनी संपूर्ण चलचित्र बनवताना योग्य ती काळजी घेतली आणि एक छानपैकी चलचित्र आपल्यासमोर सादर केलं आहे. तर पुन्हा एकदा मी गणपती बाप्पाच्या चरणी अशी प्रार्थना करतो की ह्या सगळ्या ज्या समाजघातक प्रवृत्ती आहेत त्यांना ते तू हरण कर. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा, जेणेकरून आपल्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. भेटूया एका नवीन व्हिडिओत एक नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.